कवितेचं नाव मराठा. मराठा. कुलदेवता भवानी सखा पांडुरंग, कुलदेवता भवानी सखा पांडुरंग, समृद्ध मराठा रसिक सत्संग. बाळगुण ताठा शांत गंभीर धीर, बाळगुण ताठा शांत गंभीर धीर, महाराष्ट्राचा मराठा शूरवीर. हिंदुस्तान सारा त्राशिला यवने, हिंदुस्तान सारा त्राशिला यवने, मराठेच त्यांसी मग लढले धैर्याने. शौर्याची यांच्या असे परंपरा मोठी, शौर्याची यांच्या असे परंपरा मोठी, वेचलेत प्राण स्वराज्यासाठी स्वातंत्र्यासाठी. मानिला ना कधी मराठ्यांनी धर्म, मानिला ना कधी मराठ्यांनी धर्म, धर्माच्या नावे केले ना अकर्म. देव संत क्रांतीची भूमी ही राहिली, देव संत क्रांतीची भूमी ही राहिली, महाराष्ट्राची कीर्ती जगाने गायली. डळमळू पाहता राजसत्ता छत्र, डळमळू पाहता राजसत्ता छत्र, सावरतो तयास सह्याद्री पुत्र. मराठ्यांचे भांडवल करू नये कोणी, मराठ्यांचे भांडवल करू नये कुणी, तसाही मराठा आहे सर्व गुणी. जय भवानी जय शिवाजी करुण गर्जना, जय भवानी जय शिवाजी करुण गर्जना, अखंड महाराष्ट्राची करीतो वल्गना, अखंड महाराष्ट्राची करीतो वल्गना, करीतो वल्गना.